नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. मराठी सिनेमासृष्टीत सध्या अनेक अभिनेत्रींनी आपल्या कामामुळे चर्चेत आहेत, पण आज आपण ज्या अभिनेत्रीबद्दल बोलणार आहोत ती तिच्या अभिनयामुळे नाही तर एका गुन्हेगारी प्रकरणामुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेमुळे घराघरात ओळख निर्माण करणारी अभिनेत्री हेमलता पाटकर आज तिचं नाव थेट वीस कोटीच्या खंडणी प्रकरणात घेतलं जात आहे. ही बातमी समोर येताच संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसला आहे. मुंबईतील गोरेगाव परिसरात घडलेली ही घटना सध्या संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय ठरली आहे. पोलिसात तपासानुसार गोरेगावमधील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अरविंद गोयल यांना काही दिवसापासून खंडणीसाठी धमकावण्यात येत होतं. ही धमकी केवळ फोनपुरती मर्यादित नव्हती, तर थेट वीस कोटी रुपयाची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणात दोन महिन्याला पोलिसांनी रंगेहात अटक केली आणि तपास पुढे जात असताना मुख्य आरोपी म्हणून समोर आलं नाव मराठी अभिनेत्री हेमलता पाटकर. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हेमलता पाटकर आणि तिच्या साथीदारांनी अरविंद गोयल यांच्याकडे एक जुना फौजदारी गुन्हा मिटवून देण्याचं आमिष दाखवलं, तसंच पोलीस यंत्रणेकडून मदत मिळवून देतो असा दावा करत वीस कोटी रुपयाची मागणी करण्यात आली होती, असं पोलिसांनी म्हटलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात अरविंद गोयल यांच्या तक्रारीने झाली. गोयल यांनी थेट पोलिसांकडे जाऊन आपल्याला खंडणीसाठी धमकावण्यात आलं असं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाची गंभीरतेने देखभाल केली, सर्व काळ रचला आणि खंडणीची रक्कम घेत असताना दोन महिलांना रंगेहात पकडला. या अटकेनंतर तपासात जे धक्कादायक खुलासे समोर आले त्यामुळे हेमलता पाटकरचं नाव या प्रकरणात समोर आलं आहे. विशेष म्हणजे हेमलता पाटकर ही केवळ अभिनेत्री नसून ती आई कुठे काय करते या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली ओळख आहे. मालिकेत संस्कारांनी जपलं आणि कुटुंबस्थ भूमिका साकारणारी ही अभिनेत्री खऱ्या आयुष्यात मात्र अशा गंभीर प्रकरणात अडकेल यावर अनेकांचा विश्वास बसत नाहीये. सोशल मीडियावर या प्रकरणावर जोरदार चर्चा सुरू आहे. काही लोकांना धक्का बसला आहे तर काही जण म्हणत आहेत की तपास पूर्ण होईपर्यंत निष्कर्ष काढू नये. पोलिसांनी सध्या हेमलता पाटकरची चौकशी करत आहेत आणि या प्रकरणामागे आणखी कोणी सहभागी आहे का याचाही तपास सुरू आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या हे प्रकरण तपासाधीन आहे आणि अंतिम सत्य पोलीस तपासानंतर समोर येतील.
पण एवढं मात्र नक्की की मराठी टीव्ही इंडस्ट्रीसाठी ही बातमी मोठा धक्का देणारी आहे. एकीकडे कलाकारांना प्रेक्षक देवासारखं मानतात आणि दुसरीकडे अशा बातम्यांमुळे संपूर्ण इंडस्ट्रीची प्रतिमा मलिन होते. हेमलता पाटकर निर्दोष आहे की दोषी हे येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत आपण फक्त इतकंच म्हणू शकतो. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.